जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा, आज आम्ही मस्त अशी शेपूची भाजी बनवण्याचा बेत आहे आमचा, कारण काल बाजार होता, मग त्याच्यामुळं बाजारातून अशी मस्त अशी हिरवी हिरवी गार अशी आपली भाजी आणलेली होती शेपूची.
आणि शेपूची भाजी आणि बाजरी भाकरी एकदम भारी लागत खायला. आणि लई दिवसानंतर भाजी आणली का म्हणजे चांगलीच लागती. तशी तर म्हणजे वावरात लावायला असलं तर येतीच, पण आता कांदे का लावल्यापासून तर लावेल नव्हती. आणि त्याच्यानंतर आता भरपूर दिवस झाले तर शेपूची भाजी खाल्ली पण नव्हती, तर आता आणली होती पप्पानी.
आणि तसं बी आणि आपण म्हणजे दररोज वावरात टाकीतच राहतो, पण यंदा थोडं पावसाचं हे आणि पाणी बी थोडंसं कमी आहे आणि पाऊस बी यंदा असं काही चांगला नाही आहे ना, त्याच्यामुळं मग नाही तर दरवर्षी कितकं भाजी ते राहती आणि मग मग वावरात राहतीच आपण करेल. आणि मग यंदा काही आपण म्हणजे वावरात लावली नाही आणि लावली होती त्या भुईमुगाच्यावर का कविता आपण ती भाजी, पण ती एवढी खास काही आली नव्हती.
लावली होती ना. आणि हे भुईमुगामध्ये लावली ती आम्ही, तर म्हणजे ती चांगली तर याच्यात आलती, पण मग औषध ते मारीत नाही आपण, त्याच्यामुळे ते मोवा ते झालं त्याच्यावर.
हा, त्याच्यामुळं तवा बी मग हा
ती काय एक दोन वेळेस खाल्ली आणि मग नंतर मोठं झाली, बी पण आलं त्याला.
मग आणली मग बाजारातून आणि म्हणलं आता लई दिवसानंतर करू राहिलो, तर पहा एकदम अशी हिरवी हिरवीगार भाजी आपली. पहा किती मस्त अशी तेज आहे त्या भाजीला, एकदम हिरवी हिरवीगार आहे आणि एकदम अशी ताजी भाजी पाहिली ना तर एकदम असं तोंडाला पाणी सुटतं, कारण एकदम भारी लागते अशी आपली शेपूची भाजी. तर भाजी बी आपली म्हणजे चांगली अशी निसून घेतली एका ताटात आणि कविता निसून राहिली काही बाकीची, तर मी आता आहे ना लगेच कापून घेते, म्हणजे मग शिजायला बी भारी राहती आणि ज्या काड्या राहत्या ना त्या बी आपल्याला काढून टाकायच्या राहत्या. तरी भाजी आपल्याला आहे ना जी आपण निसून गेलो ती फक्त आपल्याला चांगली बारीक कापून घ्यायची.
भाजी झाली निसून आता.
भाजी झाली ना, मी आता एवढी कापून घेते चांगली. आणि ना तू तवर एक चूल पेटव, म्हणजे मग आपल्याला हा ना एक अंधार पडू राहिला पाय आता, जशी दिवस माळवल्यासारखा झाला, नंतर मग लई टाइम होतो बाई.
चूल पेटव का? चूल पेटवते ना.
हा ना चूल पेटून घे, ती राहू दे टोपली माझी, हे टाकायचंय काढ त्याच्यात अजून.
तर पहा आता आपली भाजी पण कापून झालेली आहे आणि चूल पण पेटवीतच होती मी. तर आता चूल पेटल्याच्या नंतर आपल्याला लगेच कढई ठेवून घ्यायची आहे. तर पहा आता आपण कढई पण ठेवली होती आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे होते. मी एका ताटामध्ये शेंगदाणे पण घेतलेले आहे. तर आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे.
कविता चांगली शेंगदाणे भाजले ना का?
चांगले भाजले ना, ते साल्ट काढून घेते.
हा ना, म्हणजे मग आहे ना साल्ट काढले तरच चवदार लागते भाजी भारी. मी आता ही भाजी ना चांगली धुवून घेते.
भाजी बी आता चांगली आपण धुवून घेतलेली पाण्यामध्ये आणि आता लगेच परतायला टाकी मी भाजी आता. तर बी आता तेल बी टाकलं आणि आता तेल चांगलं गरम झालं तर आपल्याला आता लगेच भाजी टाकून द्यायची, कारण याच्यामध्ये आपण जिरे नाही टाकीत फोडणीला. आपण फक्त जिऱ्याचा वापर आपण फक्त मसाल्यातच करणार आहे. पहा, भाजी आपण तेलात चांगली परतून घेतली आणि भाजीचा कलर बी एकदम बदललेला आहे. आणि आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेवढं आपण भाजी टाकणार आहे का त्याच्या निम्मे मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मग भाजी आपली ना चांगली मिठामध्ये शिजल आणि मग पाण्याची गरज नाही पडत शिजायसाठी.
तर पहा, आता आपली भाजी परतायला पण टाकलेली आहे, म्हणजे आता डायरेक्ट शिजायलाच टाकलेली आहे आणि परतून पण झालती. आणि आता भाजी शिजूस तर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर एकदा एका ताटामध्ये मसाला काढते मी. तर पहा, एका ताटामध्ये आपला मसाला पण काढून घेतलेला आहे. तर शेंगदाणे घेतलेले आहे, मिरच्या, लसूण आणि जिरे. तर मसाला आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर आता आपली भाजी पण शिजते आणि तवर मसाला वाटूस तर भाजी पण शिजन.
आता आपली भाजी बी शिजली आणि कविताना एकदम भारी असा पाट्यावर मस्त मसाला वाटून घेतलेला आहे एकदम बारीक. तर आता आपण हा सगळा मसाला आहे का बारीक वाटून घेतलेला तो आपल्याला पूर्ण कढईमध्ये टाकून द्यायचा, कारण आपली भाजी पण आता चांगली शिजलेली आहे. आणि सगळं मिक्स मीठ याच्यातच टाकलं होतं कविता काही?
हा, मीठ टाकलं होतं ना.
कारण निम्म मीठ आपण भाजी शिजायच्या टायमाला टाकलेलं होतं, कारण मग त्याच्यामध्ये
आणि मसाला मीठ टाकलं होतं ना वाटायचं.
मग तेला मिठाला चांगलं असं पाणी सुटत आणि मग भारी अशी आपली भाजी शिजती. आणि मग शेपूच्या भाजीला आहे ना जास्त करून मग तेला मिठातच शिजली ना तरच आपली भाजी एकदम भारी लागती. टाक थोडंसं पाणी आणि.
तर शेपूची भाजी आता आपल्याला थोडी पातळच करायची होती, तर म्हणजे कोरडी पण भारी लागते खायला. पण मग आज उपवास होता, आज चतुर्थी होती, त्याच्यामुळे म्हटलं मग पातळ शेपूची भाजी करू. तर पातळ पण शेपूची भाजी भारी लागते खायला.
हा, पण जशी कोरडी भारीच लागते म्हण, तशी बी डाळ घालून आपण कोरडी करीत ती भारी लागते.
हा, डाळ घालून कोरडी करतो आपण.
पण मग आज जसं उपवास होता म्हणलं, मग उपवास सोडायसाठी मग आम्ही मग अशी रशाची भाजी केली मस्त अशी शेपूची. आणि आपल्याला या भाजीला आहे ना आता चाल 5-1 मिनिटं उकळी येऊन द्यायची, म्हणजे मग आपली चांगली शिजून जाईल भाजी मसाल्यात.
तर आपली शेपूची भाजी एकदम अशी मस्त शिजलेली आता आणि उकळी पण आलेली आहे भाजीला.
आता आपली भाजी रेडी झालेली आहे, म्हणजे शिजलेली पण आहे आणि भाजीला चांगली उकळी पण आली. तर भाजीचा वास पण एकदम भारी येतोय खायला.
आणि शेपूची भाजी म्हणजे मग आम्ही म्हणजे उपवास सोडायसाठी थोडीशी म्हणजे रशाची भाजी केली, कारण मम्मीला मला आम्हाला तिघींना चतुर्थी होती आज, त्यासाठी आम्ही मस्त अशी रशाची भाजी शेपूची बनवलेली आहे. तर कधी कधी आम्ही म्हणजे कोरडी पण बनवीत असतो, कोरडी एकदम भारी लागती, पण मग ही अशी पण भारी लागती. आणि खरं म्हणजे कोणती भाजी जर म्हणलं ना तर आपल्याला लगेच म्हणजे गावाकडच्या चुलीवरची भाजीचं ध्यान येतं. तर एकदम आपली एकदम भारी अशी गावाकडची चव ही एका भाजीमध्येच राहते. आपण दुसऱ्या कोणत्याही भाज्या केल्या तर त्याची चव या भाजीसारखी चव राहणार नाही. तर त्यासाठी आम्ही म्हणजे आम्ही जास्त करून अशाच भाज्या पालेभाज्या खात राहतो आणि ते बी आपल्यासाठी चांगल्याच राहत्या भाज्या सगळ्याच.
तर आमच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.